जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रम घेण्याची तयारी असल्यास आपलं ध्येय साध्य करण्यासाठी किती अडथळे आले तरी त्याचा सामना करत निश्चित आपण यशाचे शिखर गाठू शकतो. याचाच प्रत्यय बुलढाण्यात आलाय. आपल्या हालाखीच्या परिस्थितीवर मात करत मोलमजूर करून उदरनिर्वाह करणाऱ्या अतिशय साधारण कुटुंबातील पौर्णिमा सोनोने हिने आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत आशिया खंडात नावलौकिक मिळवलाय. बुलढाण्याच्या पौर्णिमा सोनोने हिने नुकत्याच मुंबई येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय महिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेत चौथा क्रमांक पटकावून राज्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. I H F F Sheru classic कडून वर्षातून दोन वेळा या स्पर्धेचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये देशविदेशातील स्पर्धेत सहभागी होतात. स्पर्धेतून जगातील टॉप पाच बिल्डरची निवड केली आहे. ओपन वुमन्स फिजिक्स कॅटेगरीमधून पौर्णिमा सोनोने हिने चौथा क्रमांक पटकावलाय. खरं तर बॉडी बिल्डिंग हा पुरुषांचा खेळ समजला जातो आणि त्यातही बुलढाण्यासारख्या शहरामध्ये पाहिजे त्या सुविधा नसल्यानं मुली या खेळाकडे वळताना दिसत नाहीत. पौर्णिमाचे वडील शेतकी शाळेमध्ये मजूर म्हणून काम करतात, तर आई दुसऱ्यांकडे मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. पौर्णिमाने पदवीपर्यंत आपले शिक्षण पूर्ण करून आरोग्यासाठी नियमित व्यायाम करताना तिला या बॉडी बिल्डिंग स्पर्धेची आवड निर्माण झाली आणि याच क्षेत्रात आपलं करिअर करण्याचं ठरवलं. मात्र घरच्यांनी तिला कमालीचा विरोध केला. हा विरोध पत्करून पौर्णिमाने जिम ट्रेनर म्हणून काम केलं आणि त्याच पैशातून आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली. एकेकाळी विरोध करणाऱ्या आई वडिलांनाही आता पौर्णिमाचा अभिमान वाटतोय. Tejwarta news network, Buldhana.